काय पण बोलतीये जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते पीए सोबत झोपली. काय पण बोलतीये जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते पीए सोबत झोपली.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संगीता वानखेडे त्यांच्या फेसबुक लाईव्हमधून नेहमीच मनोज जरांगे पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या थराला जाऊन टीका करत असतात. त्यांचे बरेचसे व्हिडिओ व्हायरलसुद्धा होत असतात. त्याचं कारणच आहे की मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करायला त्यांनी सुरुवात केली. यातच आता करुणा मुंडे यांनी संगीता वानखेडे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये काय म्हणतायत ते बघूया.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. संगीता वानखेडे नावाची जे बाई आहे तिच्या तोंड जे आहे हे वाळलेले गूसारखं आहे आणि सगळ्यांवरती खूप घाण घाण बोलत आहे. आणि तिची मी कुंडली काढली की जे जे हे महिला मला ST कर्मचारीच्या आंदोलनमध्ये भेटली होती आणि ती त्यानंतर ती माझे नवऱ्यावरती खूप घाण घाण बोलली होती फेसबुकवरती. पण आता तिला इतकी मिरची धनंजय मुंडेसाठी इतकी सहानुभूती, वाल्मिक कराडसाठी इतकी सहानुभूती कशाला आहे? तो मी तिची कुंडली काढली की जे महिला आहे ही पण जे खंडणीखोर गँग जेलमध्ये आहे, वाल्मिक कराड गँग, तिची एक पार्टधारी ही महिला आहे, ती पण खंडणीखोर आहे, तिच्यावरती पण खूप खंडणीचे गुन्हा दाखल आहे. आणि ही जे महिला आहे तिची मुलगी जी आहे, दोन मुलगी आहे तिची, आणि ते वाल्मिक कराडचे कला केंद्रामध्ये नाचत आहे, त्याच्यासाठी तिला इतकी वाईट मिरची लागत आहे आणि पैसे घेऊन हे सगळ्यांवरती घाण घाण कमेंट करत आहे आणि सगळ्यांच्यासाठी बोलतीये ही ती महिला ती त्यांच्यासोबत झोपली, त्या व्यक्ती तिच्यासोबत झोपला, जरांगे भाऊवरती घाण घाण कमेंट करतीये, काय पण बोलतीये जरांगे भाऊ ते मुलीसोबत झोपला, मी ते पीए सोबत झोपली. अरे.